पण छान आहे ना. सगळं सांभाळून घे बाई, नवीन नवीन आहे, पहिल्यांदा आहे.
तुझं झालं? हा, सांगितलं ना बाई देवीला, तेच सांगितलं, सगळं सांभाळ बाई.
चला
लहान लहान पोरी आमच्याकडे, मोठ्याने.
परत येऊ. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. दुपारचे साडेबारा एक वाजला आहे. मी आता साबुदाणा खिचडी बनवते. आज सोमवार आहे तर माझा, मिस्टरांचा, पूजाचा, आमचा तिघांचाही उपवास असतो. आणि साबुदाणा खिचडीमध्ये मी ना लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे. अशा प्रकारची साबुदाणा खिचडी मला खूप आवडते. बटाटे मी बॉईल करून घेतलेले होते, थोडेसे तेलामध्ये परतले आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा पण कूट टाकला.
मी आज काय स्पेशल?
साबुदाणा खिचडी.
हो का? दही आहे ना?
अरे तुला पनीरची भाजी बनवली आहे आणि भात बनवला आहे.
नाही, तू काय, तू पनीरची भाजी तू काय?
हा का?
अरे असं का मम्मी आता?
घे ही पनीरची भाजी एकीकडे भाजी आहे आणि भात.
मी असं नाही का?
खिचडी पण भेटेल पण थोडीच.
एवढा एवढा अत्याचार का बरं?
मग काय तुला काय उपवास आहे काय?
असं थोडी.
आणि साबुदाणा खाल्लेला चांगला नसतो.
असतं, चांगलं असतं, सगळं चांगलं असतं.
पाहिलं ना, आपल्या राहुल दादाला आहे ना साबुदाणा खिचडी खूप म्हणजे खूप आवडती. त्याला पनीरची भाजी आणि भात टाकलाय साधा राईस. पनीर मी आज घरीच बनवलं.
घेऊ का यांनीच भात?
हा घे. त्याने नको नको थांब, थांब तुला देते मग खायला. बोलत नाही. घे. मस्त साबुदाणा खिचडी आता इथे झालेली आहे. राहुलने खाल्ली. कशी होती? तिखट होती एकदम मस्त.
एकदम एकदम मस्त.
बरं ठीक आहे, चला आता आज आहे सोमवार, त्यामुळे मी साबुदाणा बनवला. आणि आपलं नवीन वॉशिंग मशीन काल आलं ना, तर ते कंपनीवाले येतात चेक करायला एकदा, ते आलेले आहे, ते चेक करताय आणि सर्व काही माहिती पण मी त्यांना विचारली, कारण मला वॉशिंग मशीनबद्दल काही एवढी माहिती नव्हती. आणि सकाळपासून आपलं मशीन <laughs> कपडे धुतंय, त्यामुळे मला ना आराम मिळाला आहे. खरंच खूप भारी कपडे निघाले, एकदम मस्त असे खुलून निघाले. आणि आता बघू, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेलच मी पडदे वगैरे टाकलेले मशीनमध्ये. आज मी ना पायपुसणी, सर्व पडदे, कपडे बारीक सारीक सर्व काही त्यामध्ये टाकलं. सर्व कपडे मस्त मशीनने धुवून दिले मला, त्यामुळे मला जरा बरं वाटलं. खरंच खूप फायद्याची गोष्ट झाली माझी, मशीन घरात आलंय त्यामुळे. एक मोठं टेन्शन असतं कपडे धुवायचं, ते माझं कमी झालंय. आणि माझ्या अवताराकडे काही लक्ष देऊ नका जास्त, कारण सकाळपासून मी घरातलं थोडंफार काम आवरत होते. फ्रीज वगैरे सर्व काही आज आहे ना साफ करायला काढलं होतं, सर्व भांडे फ्रीजची सगळी काही स्वच्छ करून पुन्हा त्यामध्ये लावून दिली आहे. तर त्यामध्ये बराच वेळ गेला माझा. आणि आता मी जाणार आहे ऋतूच्या घरी, पुढे सांगते कशासाठी जाणार आहे. आणि मी ना डोक्याला आहे ना चांगलं असं पचपचीत तेल लावलं आहे. खोबरेल तेल मी जे बनवलं होतं ना आयुर्वेदिक, ते लावलं होतं. परवाच्या रात्रीला लावलं, कारण मी दोन दिवस ते ठेवलं. एवढ्यात माझं डोकं ना सारखं असं जड व्हायचं आणि दुखायचं, त्यामुळे मग मी तेल लावलं. पण तेल लावल्यापासून ना डोकं दुखायचं पण बंद झालं आणि जरा शांत वाटतंय मला. पण डोकं असं चिपचिप झालंय ना. चला आता मी मेकअप वगैरे काही केलेला नाही, थोड्या वेळाने साडी घालणार आहे, आवरणार आहे, त्यानंतर मग ऋतूच्या घरी जायचंय. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मी आता ना थोडंसं खाऊन घेते.
कुठे दिसलं?
ते बघ ते बघ ते ते बघ ते छोटं ते बघ बिळ्या का बिळ्या का
नाही, जाऊ दे तिकडे आहेच घरात.
ते बघ.
घरात आहे ते आज आज.
आज सोमवारचं महादेवांनी मला चांगलंच दर्शन दिलं. मागच्या ओट्यावरती मी ना पूजाशी कॉलवरती बोलत होते, अचानक मला ते दिसलं आणि मिस्टरांना मी आवाज दिला, पण ते पटकन पळून गेलं. आता मी मोदक बनवते, तर बाप्पांसाठी किचन ओट्यावरती थोडंफार असं डेकोरेट केलं म्हणजे छान दिसावा. आणि मी रील पण बनवली शॉर्टवरती, नक्कीच तुम्ही रेसिपी बघितली असेल रसमलाई मोदकची. आधी मी ना मोदकाचा साचा खूप मोठा वापरला, त्यामुळे मोदक आहे ना कमी भरले. त्यानंतर मग मी बाकीचे काही मोदक आहे ना छोट्या साच्यामध्ये केले. तर बाप्पांना अकरा किंवा एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा लागतो, तर मग मी हे छोटे आणि मोठे असे दोन्ही प्रकारचे रसमलाई मोदक बनवले. खूप सुंदर झाले होते आणि खूप छान पण लागले खायला. आता मी दुसरे प्रकारचे मोदक बनवते, तर हे पण तुम्हाला लवकरच येईल कोकोनट मोदक. तर हे मोदक आहे ना गॅसचा वापर न करता मी बनवले, खूप छान मस्त झाले. तर नक्की करून बघा, शॉर्टवरती रील येईल या मोदकाची. तर एकदम करायला सोपे आणि खायला आहे ना अप्रतिम झालेले आहे, तर नक्की बघा. मी आले आता ऋतूच्या घरी, मावशी पण आली आहे, भारती मावशी, अजून बाकीची मावशी पण यायच्या बाकी आहे.
मामी ती आहे, मावशी ते आहे.
हां, भाजीपाला आणलेला आहे ऋतूने, आता तो थोडा निवडून ठेवू.
तिला म्हणा इथंच चटई टाक ना मोकळ्या मैदानात.
थोडं फराळाचं बनवायचं आहे, हां इथंच करू. थोडीशी उद्याची तयारी, परवाची तयारी करायची आहे गौरींची, महालक्ष्मींची. आले का? चला, डेकोरेशन छान केलं तुमचं, दाखवायचं आहे का <laughs> उद्या का?
उद्या दाखवू, उद्या.
बरं, डेकोरेशन उद्या दाखवा मी तुम्हाला सर्व.
पूर्ण झाल्यावरती.
<laughs> अजून निम्म काम बाकी आहे, थोडंसं काम बाकी आहे.
थोडंसं बाकी आहे अजून.
आता तुम्हाला समजलंच आहे ऋतूच्या घरी आम्ही सर्वजण का आलोय. दहा सप्टेंबरला ज्येष्ठा गौरी आवाहन आहे आणि या वर्षीपासून ऋतूच्या आणि पूजाच्या घरी गौरी बसवल्या जाणार. तर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ सर्व काही मी शेअर केलेले आहे. मामींनी ना महालक्ष्मी घेऊन दिल्या ऋतूला, कारण गौरींना आहे ना माहेराहूनच आणलं जातं, आपण स्वतः घेतलेल्या चालत नाही. तर त्यासाठी आम्हाला सर्व काही तयारी करायची होती. फराळाच्या वस्तू ज्या आपण दिवाळीला करतो ना, शेव, चिवडा, करंजी, लाडू, पुऱ्या, ते सर्व आम्ही बनवलं. बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवल्या नाही, कारण गुरुजींनी सांगितलं होतं की आपण जे काही फराळ बनवू ना ते लगेच यूट्यूबला वगैरे टाकायचं नाही, कारण त्यावरती दृष्टी पडते आणि मग ते चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग मी ते काही तुम्हाला शेअर नाही केलं.
छान तळते बर का कोलू.
सगळं तिनेच केलं अगं.
हा ना.
मग काय झालं आता. मग दमली अगं ती करून करून किती दमली. दमली ती डायरेक्ट एवढं करून.
करंजीपुरीचं थोडंफार पीठ उरलेलं होतं, त्यामध्ये जिरे, ओवा, मीठ टाकून त्याची खारी शंकरपाळी बनवली. आई पण आलेली होती, जरा वेळ आई पण बसली, गप्पा मारल्या आणि त्यानंतर मग आई घरी गेली. तर आज आम्ही ऋतूच्या घरी बरीच तयारी केली. मावशीं त्या आलेल्या होत्या, सर्व काही सोळा भाज्या असतात त्या मावशींनी त्यांनी निवडल्या. चला आता आम्ही निघालो.
उद्या या सगळे.
उद्या सकाळी लवकर यायचे, आठ वाजता यायचे.
आठलाच आठला लवकर या.
हा चला, स्वयंपाक करायचा आहे, उपवास सोडायचा आहे सोमवार. घरी आल्या आल्या लगेच स्वयंपाकाला लागली मी, कारण उपवास होता आणि आज आमच्याकडे ना सारखी लाईट जात येत होती. तर मी खिडकीमध्ये चार्जिंगवाला लाईट लावून ठेवला होता आणि तव्यावरती मस्त मिरचीचा घसरा बनवला चटणीचा. दोन वाजेपर्यंत आम्ही ना रात्री जागरण केलं. तुम्हाला पुढे सांगेल मी काय झालं. सकाळी सकाळी उठल्यानंतर बाप्पांना पारिजातकची फुलं, जास्वंदीचं फुल वाहिलं. ही पारिजातकची फुलं आईच्या झाडाला येतात, तर वडील घेऊन आले होते खूप सारे, तर देवांना वाहिली. आणि कालचे मोदक रसमलाई बनवले होते ना, तर बाप्पांना मोदक पण दिला. दोन्ही पण बाप्पांची पूजा केली आणि दोन्ही बाप्पांची आरती पण केली. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला मस्त बाप्पांची पूजा झालेली आहे आणि मी चालली आहे ऋतू आणि पूजाच्या घरी, कारण आज तिथे ना गौरी आवाहन आहे, म्हणजे ज्येष्ठा गौरी आवाहन. तर आज अनुराधा नक्षत्रावरती स्थापना करायची आहे महालक्ष्मींची, गौरींची, तर त्यासाठी तिकडे सकाळी लवकर जायचं आहे. तर चला, पूजा खूप सकाळी उठून गेली तिकडे, आता मी पण निघते, माझं पण आवरलंय. चला येऊ का राहू. केस वगैरे मी ना धुतले होते, कारण खूप पचपचीत तेल लावलं होतं ना केसांना. तर आणि साडी पण मी नवीनच नेसली आहे. चला
चल बस ग.
कुठं
पार्सल देऊन यायचे तुला.
नको बाबा, तूच जाय.
असं आहे का आता?
हम्म
येऊ का?
हा हा
हो का?
झाले का रांगोळी काढून? मस्त काढली ग, खूप भारी काढली. तुझ्या घरासमोर खूप छान छान रांगोळी काढती ग, आमच्या घरासमोर अशी का बरं काढत नाही? हा किती सुंदर काढली बघ ना.
काय काय म्हणते मग काय आमच्या घरासमोर काय
हा हा ना, आमच्या घरासमोर नाही काढत एवढी सुंदर मोठी. तुमचं नाही आवरलं का?
जलने के बू आ रहे किससे?
<laughs> हा? आणि रात्री कशी बितावली आपल्याला?
हा ना,
कानात काय म्हणे किडा गेला होता.
जातलं सकाळी मला उठून गेलं.
तू पाहिलं का?
नाही पाहिला तू. व्हिडिओ काढायचा ना, व्हिडिओ काढायचा ना.
काढलाय काढलाय तुला दाखव.
आमच्या पूजाने रात्री आम्हाला आहे ना अडीच पर्यंत जागवलं,
मी मी आता कानात कापूस ठेवून झोपणार आहे.
कारण पूजाच्या कानात डायरेक्ट रात्री ना बारीक किडा गेला होता. रात्री आम्हाला दोनला तिला हॉस्पिटलला न्यावं लागलं. पूजाचे पप्पा आणि पूजाचे मिस्टर <laughs> दोघंही गेले होते हॉस्पिटलला आणि तो किडा काढला, जिवंत किडा बाहेर आला पूजाचा. घरात काही काढता येत नव्हता आम्हाला, माझी तर झोपच उडाली होती. चला आता सकाळी सकाळी उठून पूजा इथे आली, मस्त रांगोळी काढली. आणि मामी आल्या का ग?
नो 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 नो, अजून कोणीच नाही आलेलं.
चला आता ऋतू काय करते वरती बघू, वरती जाऊन पूर्ण पायऱ्या इथून तिथून रांगोळी काढ, छापे काढ. हा एक लाल एक पिवळा.
पाहिलं छापच काढलं.
हो.
पूजाच्या सासरे आता तीन दिवस कार्यक्रम आहे गौरी आव्हानाचा, तर ती ना सकाळी सकाळी उठून आली होती रांगोळी काढायला आणि दोन दिवस तिने सुट्टी पण टाकली. तर तिने खालची सर्व काही साफसफाई केली, अंगण झाडलं, मोठी रांगोळी काढली, तुळशीसमोर पण रांगोळी काढते. आणि ऋतू ना वरती साफसफाई करत होती. ऋतूने वरचं आवरलं, पूजाने सर्व काही खालचा पसारा आवरला आणि खूप छान मस्त तिने रांगोळी पण काढली, देवींची पावलं काढली पायरीवरती इथून तिथून वरपर्यंत. तर खूप छान मस्त सर्व काही सजावट केली मुलींनी, दोघींनी पण. खूप भारी वाटत होतं ना, बघूनच खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मावशी, गुड्डू, मामी सर्व आलेले होते घरामध्ये, तर सर्व तोरण वगैरे लावून एकदम दिवाळीसारखी सजावट केलेली होती आज त्यांनी खूप उत्साहाने.
गुड्डू कधी आला?
नाही ना, कापराचं मशीन आहे ना ऋतू, त्याच्यातच
आली.
इतक्यात
मला पूजा सांग, पूजाने सांगितलं.
पूजाला विचारलं मी, ती म्हणे मम्मी आता येऊन गेली.
अगं तिला साडी घालायची होती, मग तिला साडी नेसवली.
आता पहिल्यांदा ज्येष्ठा गौरी आवाहन कसं करायचं बऱ्याच ताईंना माहिती आहे, काहींना माहीत नाही. त्यांनी नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. गौरी म्हणजे माता पार्वतीचं रूप आणि दुसरी भगवान विष्णू यांच्या पत्नी महालक्ष्मी, दोघी पण बहिणी आणि दोघी पण गणपती बाप्पांच्या आई. तर पार्वती माता मोठी बहीण असल्यामुळे त्यांना आहे ना ज्येष्ठा गौरी म्हणतात आणि महालक्ष्मी लहान बहीण त्यामुळे त्यांना कनिष्ठ गौरी असे म्हणतात. तर दोघी बहिणी गणपती बाप्पा बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी माहेरपणाला येतात आणि बाप्पांनाही भेटतात, माहेरी आराम करतात. तर अशी थोडक्यात मी तुम्हाला ही माहिती सांगितली. आता इथे ऋतू पण थोडीफार तयारी करते, तोरण वगैरे लावते. पूजा पण मस्त रेडी होऊन आलेली होती.
आपल्याला उद्या लागणार आहे आज.
मम्मी
हा स्टँड ठेवू इथं.
मग मॅचिंग झालं पाहिजे ब्लाऊज.
हं
धर, हे बघ त्या कोपऱ्यात अटकवते इकडं वायर घालतो.
नाही काय करतात.
पूजा, कर ना बाई पटापटा.
मामी एक करंडा एक एकच आहे का तिथं?
हात नाही पुरत आहे का?
अहो काल कोणा
पूजाने सकाळची थोडीफार कामं होती ती आवरली. घरी गेल्यानंतर मग मी तिला साडी नेसवली. तर तिला आज साडी नेसायची होती आणि मस्त दिसत होती. तर सर्वांना ती आता हाय करते, गुड मॉर्निंग बोलते. ऋतूची तयारी चालूच होती, तिचं काही अजून आवरलेलं नव्हतं. मामी, मावशी, मी आम्ही तिघी मिळून आहे ना गौरींच्या साड्या आहे ना पैठणी, तर त्यांना आहे ना प्लेटा घालत होतो. कारण गौरींना उभ्या तर करायच्या नव्हत्या, पहिल्या वर्षी गौरींना खालीच बसवतात, त्या पण धान्याच्या राशीत.
बाप्पांसाठी मोदकाचा हार बनवला आहे चांदीचा ना,
हो.
छान आहे ना?
किती सुंदर माती आहे.
हम्म, छान आहे ना, मस्त आहे ना.
घातल्यावर लय छान दिसत आहे. डिझाईन छान.
ऋतूच्या मिस्टरांनी बाप्पांसाठी एकवीस मोदकाचा छान मस्त चांदीचा हार बनवला होता. मला तर खूप आवडला. आता बाप्पांना त्यांनी तो हार पण घातला. खूप छान दिसत होते बाप्पा त्यांचे. आणि पूजा रांगोळीच काढते अजून, पायरीवरती ना रांगोळी काढायची बाकीच होती, तर इथे पण ती पावलं काढते. आणि ऋतूची पण तयारी झालेली होती, तर ऋतूने पण पूजासारखी सेम साडी नेसली मोरपंखी कलरची. आता इथे देवींना स्थापन करायचं होतं, त्या ठिकाणी पाट ठेवला आहे. पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरलं आणि एका पाटावरती गव्हाने स्वस्तिक काढायचं, दुसऱ्या पाटावरती तांदळाने स्वस्तिक काढायचं. तर ज्येष्ठा गौरींना गव्हाचं स्वस्तिक असतं ना त्यावरती स्थापन करायचं आणि कनिष्ठा गौरींना म्हणजे महालक्ष्मींना तांदळाच्या स्वस्तिकाच्या पाटावरती स्थापन करायचं. तर ही पण तुम्हाला थोडी माहिती सांगते. आता मावशींना जानवे तयार करत होती दोऱ्यांचे. बऱ्याच ठिकाणी जानवे नऊ पदरी, पाच पदरी किंवा अठरा पदरी असं पण करतात. मावशीने नऊ पदरी केलं आणि ऋतू आता इथे हळदी कुंकवाचं पाणी तयार करत होती. गेल्या वर्षी गौरींचा अभिषेक करून त्यांना स्थापन करायचं असतं, त्यासाठी ब्राह्मणांना पण बोलवलेलं होतं. अभिषेकाची सर्व काही तयारी झालेली होती, पंचामृत सर्व काढून ठेवलेलं होतं. पण महालक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन आहे ना गौरींना भेटून आणायचे, त्यासाठी आम्ही सर्वजण चाललोय, मामी, मावशी, ऋतू, पूजा आणि मी. तर गाडीमध्येच त्यांच्या गेलो आम्ही. तर जवळपासच मंदिर होतं, जास्त काही लांब नव्हतं, मार्केटमध्येच महालक्ष्मीचं खूप मोठं भव्य असं मंदिर आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये पण दाखवते. आणि जुन्या ताईंना माहितीच आहे, माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी पण दरवर्षी मंगळागौर असते. तर तीन दिवस आम्ही तिथे पण खूप छान सर्व काही कार्यक्रम करत असतो. आणि दोन वर्षाचे व्हिडिओ मी तुम्हाला सर्वांना शेअर पण केलेले आहे, नक्की बघा तेही. तर बहिणीच्या घरी अर्चना, संध्या, जया, माझ्या बहिणी, आई सर्वजण होत्या तयारीला. ऋतूच्या घरी आम्ही आलो, कारण पहिलंच वर्ष होतं ऋतूच्या घरी गौरींना बसवायचं, त्यामुळे त्यांना जास्त काही माहीत नव्हतं. त्यामुळे मग मला, मामीला, मावशीला, मला सर्वांना इकडे थांबावं लागलं. दोन्ही साईडला आमची फॅमिली आहे आणि दोन्ही साईडचे कार्यक्रम मी तुम्हाला आहे ना संपूर्ण व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल, तर बघा. पण काही निगेटिव्ह कमेंट अजिबात करू नका प्लीज, कृपया करून, कारण बऱ्याच ताईंचे ना खूप सारे गैरसमज झालेले. मागच्या वर्षीच सर्व काही ठरलेलं होतं की या वर्षी ऋतूच्या आणि पूजाच्या घरी महालक्ष्मींना बसवायचं. हे काही अचानक झालेलं नाही आहे, आमचं एक वर्षाचं प्लॅनिंग होतं.
ऋतू आणि पूजाच्या सासूबाईंची खूप इच्छा होती बऱ्याच वर्षांपासून की दोघी सुना घरामध्ये आल्यानंतर महालक्ष्मींना बसू, म्हणून हा सर्व काही मंगळागौरचा कार्यक्रम तुम्हाला आम्ही दाखवतोय. तर नक्की एन्जॉय करा, आनंद घ्या आणि बघत राहा व्हिडिओ, खरंच खूप भारी असतात. आणि हे तीन दिवस आहे ना इतके आनंदाचे असतात ना, तर बघायला करायला सर्व काही खूप छान वाटतं. आणि आम्ही सर्वजण एकमेकांना खूप समजून घेतो. माझी मोठी बहीण पण म्हणाली की ऋतूचं पहिलंच वर्ष आहे, तिला जास्त काही माहिती नाही, त्यामुळे तुम्ही तिकडं थोडं जास्त लक्ष द्या आणि सर्व काही व्यवस्थित करा गौरींचं महालक्ष्मींचं. मंदिराच्या गाभाऱ्याला आधी लॉक होतं, त्यामुळे आम्ही बाहेरच पूजा केली. पण नंतर मग चावी मिळाल्यानंतर आम्ही लॉक खोललं आणि आतमध्ये आलो दर्शनासाठी. आतमध्ये आल्यानंतर महालक्ष्मी आईची मूर्ती किती प्रसन्न वाटते ना, असं वाटते की आई एकदम अशी साक्षांत उभी आहे. साडी पण खूप सुंदर नेसलेली आहे आईला. आणि मामीने पण गौरींना आहे ना महालक्ष्मींना भेटवलं.
साडी पण छान आहे, साडी पाहा ना.
हा, कलर पण छान आहे ना.
हो.
सगळं सांभाळून घे बाई, नवीन नवीन आहे, पहिल्यांदा आहे.
तुझं झालं? हा, सांगितलं ना बाई, देवीला तेच सांगितलं, सगळं सांभाळ बाई.
चला
लहान लहान पोरी आमच्याकडे, मोठ्या नाही.
परत येऊ.
ताट घेते.
पूजाच्या आणि ऋतूच्या सासरी पहिल्याच वर्षी मंगळागौर होते. तर बऱ्याच ठिकाणी ना मंगळागौर करतात, वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पूजा विधी असते. तर आता आमच्याकडे कशा पद्धतीमध्ये आम्ही करणार ते सर्व काही तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण पहिलंच वर्ष आहे त्यामुळे त्यांना जास्त काही माहिती नाही, पण जितकी माहिती आहे तितकं आम्ही करू. आता आम्ही महालक्ष्मी आईच्या अखंड दिव्यामधून दीप लावून घेतला आणि घरी चाललो आहे. घरी गेल्यानंतर पुढचा कार्यक्रम सर्व काही नक्की बघा उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.